पाकड्या पण येवल्या आहेत. हो. गोले नाही गोले. सकाळपासून सांगितलं तुम्हाला ते लाईट जोडायला देवघरातली. हा कवा?
जोडलं.
हा संध्याकाळी मारता खटका, सकाळी सकाळी जातं मग ते परत.
नाही का?
चांगलं करा ते, अर्धवट कर नका. आज ओलं आहे, उद्या येणार झाले खटका मारलं की. सर्दीन तर नाक नुसतं घरघुर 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 करायला माय.
त्याच पिठाची पण चपात्या आहेत.
त्याच आहेत की चपात्या चांगल्या ओल्या आहेत त्याच्या, पण खायला चांगले लागणार आहेत. लाटायला गेल्यानंतर किती मोठे मोठे ओले आहेत. काय झालं काय माहिती त्याला.
ते सम्राट पिठासारखं झालं.
सम्राट पिठासारखं झालं बघ. गावाला तर सम्राट पिठाच्या चपात्या लय खातात लोक,
आवडीने.
आवडीनं खातात नुसतं. मला तर हा पोळ्या तर पुरणपोळ्या करायचं म्हणलं तर त्या दिवशी मामी म्हणत होती सम्राट पीठ आणा, सम्राट पीठ म्हणत होती.
पोळ्या करतात, पोळ्या त्याच्या.
जबरदुंड पीठ.
ते आम्ही यूज करून थकून गेलो इकडं.
होय की.
तिकडं.
हा नाही, मी मला पोळ्या कर म्हणल्या तर मी सम्राट पीठ आणलं तरच पोळ्या करतो म्हणाली, <laughs> नाही तर करणार म्हणाली.
हा.
तेव्हा जाऊन सम्राट पीठ आणलं तेव्हा पोळ्या करायला तयार झाली.
मग झाले का चांगले?
पोळ्या होत्या काय फुटून फुटून सगळ्या फुटूनच
फुटते तर.
चवनाडव. त्यामुळे ह्या पिठाच्या म्हणलं उगं चपात्या तर नीट व्हायला म्हणलं पुऱ्याच करून घ्यावं सगळ्या.
एवढंच आहे का पीठ ते?
अजून लई आहे बाई, 5 किलो आहे. 5 किलोच आहे ना, 5 किलो दळलं.
दररोज पुऱ्या करायच्या का मग?
दररोज कशाला करायच्या, कधी शेंगोळ्या करायच्या, कधी पुऱ्या करायच्या, कधी फाशम करायचं.
उद्या अशा.
फाशम करू, फाशम बी चांगलं लागते खायला मस्त. जास्त नाही खावटत ते पण फाशम बी थोडंसं. फाशम कधी शेंगोळ्या, कधी कधी चपाती तुटक फाटक.
लय दिवसांनी आणायचं.
गहू दुसरे दळून आणावं लागते आता. ओ ओ ते शेतगहू आणायचे का हो दळून? हा
तू खोलून तर बघलीस की चांगलं आहे की नाही, मध्ये कसं काय झालंय?
मग त्याला खोललं बी नाही त्या दिवशी भिजून घ्या तर.
आज ऊन होतं.
आज बघायला पाहिजे होतं नाही, काही जमलंच नाही बाय, काय करावं आता. वेळ बी भेटला नाही. काय खाली नक्की 5 मिनिटं निघाले ऊन म्हणलं की लगेच पाणी चोरायला आला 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 पाऊस आला मग.
तर वरती नाही वाळत घालायचं, ऍटलिस्ट उघडून बघायला पाहिजे होतं आपण.
मग काय जाऊ दे आता, उद्याच उघडून बघते त्याला कसे आहेत. मी त्याला उघडून बघले बी नाही, काय बी नाही, बघायला पाहिजे. त्या दिवशी सगळे भिजून गेले होते डेकन होते, त्याला उघडून बघलं नाही आपण.
एवढं चांगलं गहू ज्वारी येतं.
हा ना, नाही त्याला बघावंच लागते उद्या. आजच सांगायला पाहिजे होतं पप्पांना बघायला सोडून त्याला. पण त्याला आणायचं न्यायचं म्हणलं की बाई लय ओझं आहे ते, वर टेरेसवर न्या आणा, ते आपल्याला काय उचलं ना ते काय होईना.
आणि जर पाणी लागलं असेल त्यांना तर काय करायचं?
आता पाणी लागलं असेल तर अख्खं बुरशी लागली असेल त्याला, लागते आता 2-3 दिवसात. 8 दिवस तर झाले त्याला आता.
मग तेवढं खराबच का?
तेवढं खराबच होतं काय.
सगळं सगळं तर खराब नसेल झालं ना?
सगळं नसेल झालं, पण आता त्याला सोडून तर बघावं लागेल ना आपल्याला. आला बघ पाऊस.
ते काय?
ओ आलाय पाऊस, तो कुठे आहे बघा.
त्याला काय दिसत नाही का पाऊस?
अहो तो उड्या मारल्यात माहिती का, टनाटन उड्या मारल्यात पावसामध्ये. एक तर खंडीवर केस झाले वाढल्यात त्याचे. 2 दिवस सलूनला गेले आणि त्या पहिल्या दिवशी तर म्हणला की मी कापणार निघून आला केस. आज नेता का आज बी नाही गेला तो.
आज पण तिथं दुकानात बसून बसून निघून आला मला.
का?
लगेच तर आलेली आहे त्याला.
<laughs>
सांग ना तिथं.
हा.
चला तोंड आता खराब चला.
सुवाली म्हणून म्हणा आलाय का?
बाहेर आल्यावर म्हणते मला सुवारी जा म्हणलं इथं रस्त्यावरच कर म्हणा.
आता सलून मधून बाहेर पळून आलाय का? लय अवघड आहे बाई. त्या दिवशी तर ते प्रकाश कलेक्शन वाला नाही का, तो बोलवतोय, ह्याला तर कुरकुरे खायचे आहे.
हम्म. हम्म.
कुरकुरे खातो मम्मी, मग केस काप म्हणाव का? मग मला म्हणतो तू तिथं कुरकुरे घेऊन येतेस की नाही, म्हणून मी आता तुला म्हणलं की उगा तर सुवाली म्हणलं म्हणून म्हणतो. आता खरं सुवालेली बी कळणार, खोटं आलेली बी कळणार.
मग तसं खोटं बोलल्यावर माणूस हे होते ना.
मग आता मग जाऊ दे माय म्हणून आता म्हणलं जाऊ दे सुवाली म्हणाले लेकरू म्हणून मग तशीच निघून आलं. मग मी नंतर म्हणतो मग मी कुरकुरे घेऊन दिली असती तर केस कापलं असतो.
तसलं नाटकं ठेवूच नको.
हा म्हणलं मग राहू दे म्हणलं आता तसंच पप्पा संग जाव काढून घेशील म्हणलं आता.
अरे बसून बसून निघून आलो म्हणलं तर अर्धा एक तास नंतर मग गाडी रिपेअर करून घेऊन पुढे.
आता उद्या तर कापणार, आता सोमवार मंगळवारीच कापावं त्याचे केस.
हम्म.
एक तर आधीच खंडीवर वाढलेत केस त्याचे. ते सुकनात काय केस पुसायला गेले की पुसून. बघा आम्ही आज पुरी भाजी बनवतोय, बटाट्याची भाजी आणि पुरी बनवतोय. या जेवायला व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला मी पुऱ्या तळवताना पण दाखवते.
बघा मी पुऱ्या तळायला घेतल्यात, मस्त पुऱ्या एकदम टाराटार फुगतायत. आणि पुऱ्या फुगण्यासाठी कुठली पद्धत वापरावी लागते जर तुम्हाला बघायचं असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की पुरी फुगण्यासाठी मी काय केलंय, आणि तुम्हाला पण नक्कीच सांगते मी म्हणजे कुठली ट्रिक वापरली आहे मी. तर तुम्हाला खरंच जर बघायचं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला, नक्कीच तुम्हाला मी रिप्लाय देते आणि किंवा त्याचा व्हिडिओ पण दाखवेन मी. बघा पुऱ्या मस्त फुगल्यात. दीदी म्हणत होती मम्मी एवढ्या भारी भारी पुऱ्या कशा काय फुगतात ग तुझ्या, म्हणत होती मला. बघा सगळ्या पुऱ्या फुगल्यात माझ्या. हे बघा आता मला करायची बटाट्याची भाजी. बटाटा उकडून घेतलाय बघा आणि टोमॅटो कांदा वगैरे सगळं आता कापून घ्यायचंय. त्यानंतर बघा मी करणार आहे भाजी बटाट्याची, मस्त बटाट्याची भाजी. आणि हे बघा मस्त पुरी आणि भाजी बनवली आहे. बघा पुऱ्या झाल्यात मस्त. आम्ही दर रविवारी आमचा फिक्स नॉनव्हेजच असतं, पण या रविवारी आम्ही व्हेज केले, कारण मटण खाण्याची कोणाची इच्छा नव्हती पावसाळ्याची, त्यामुळे बघा पुरी भाजी केली आहे. आणि सकाळचा भात आहे, म्हणजे दुपारीच केला होता, आणि गवारची भाजी आहे आणि भाकरी पण आहे बरं का, 3 कोरा भाकरी आहे. आणि खाली बघा पातेल्यामध्ये छोले आहेत, कारण छोले केले होते सकाळी मी नाश्त्याला, त्यामुळे ते छोले थोडेसे राहिल्यात. आणि भाजी भाकरी पण आहे आणि सकाळचा भात पण आहे, दुपारी केला होता मी तोच आहे.
तर तुम्हाला आवडतं का नाही पुरी भाजी, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. दीदी म्हणते की मम्मी पुऱ्या एकच नंबर झाल्यात, कारण तिला खूप पुरी आवडते, पुरी आणि श्रीखंड. श्रीखंड काय आणलं नाही आहे कारण खोकला लय लागलाय. आम्ही गावाकडून आता चालू आहे ना, त्यामुळं सर्दी खोकले पाणी जरासं बदल झाल्यामुळं, कारण सगळ्यांना सर्दी खोकला झालाय, त्यामुळं काय दुसरं श्रीखंड वगैरे काय आणलेलं नाही आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बाय, धन्यवाद.